शिकविलेस तू म्हणून कळला अर्थ जीवनाचा. शिकविलेस तू म्हणून कळला अर्थ जीवनाचा. तुझ्या ऋणातच अखंड राहो जन्म लेकराचा.
त्यावेळी शिक्षक हा शिक्षकच होता, त्याचा व्यवसाय हा त्याच्यात अंगतच नव्हता.
पण गुरुवर्य जे आपल्यासमोर असतात त्यांचं आचरण, वागणं, चालणं हेच आपण बघत असतो, आत्मसात करत असतो. आहेच, नक्कीच त्यांना श्रेय जातं आहे.
जेव्हा माध्यमिक शिक्षण घेत होतो त्यावेळी सरांची एवढी आम्हाला आदरयुक्त भीती होती की सरांनी प्रिमायसेसमध्ये प्रवेश केल्यानंतर सगळी मुलं पिनड्रॉप सायलेंट असायचं.
त्यावेळी आमचे सर आम्हाला त्याचे शिक्षण द्यायचे, ते आम्हाला असं वाटायचं की ह्या प्रयोगशाळेमधून बाहेरच जायचं नाही. मग
ज्यांनी चिमटे असे खाल्ले, मार खाल्ले, ते आयुष्यामध्ये येणाऱ्या नवीन म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये ना कधीच पोटाला चिमटा काढावा लागला नाही किंवा पाठीवरती असे वार घ्यावे लागलेले नाहीत.